पैठण तालुक्यातील बिडकीन DMIC Nilajgaon रोडवर बुधवार 29/1/2025 रोजी बिडकीन पोलीस ठाणेसमोर दुपारी 12 वाजेच्या दरम्यान मिनी हायवा ट्रक व स्कूटी मोटरसायकलच्या धडकेत सोहम विष्णू जाधव, वय वर्ष 17, राहणार कृष्णापूर बिडकीन येथील तरुण युवकाचा मृत्यू झालाय. सविस्तर माहिती अशी की बुधवार रोजी आठवडी बाजार असल्यानं बिडकीन ते निलजगाव रोडवर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. स्कूटी चालक डबल सीट बिडकीनकडे येत असताना निलजगाव दिशेने दगडखडी घेऊन जात असलेला मिनी हायवाच्या टायरखाली आल्यानं सोहम जाधव हा जागीच ठार झाला, तर सोबत असलेली युवती ही गंभीर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सोहम जाधव हा सरस्वती भुवन हायस्कूल बिडकीन येथील 10वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. सदर अपघातातील वाहन क्रमांक MH 20 GC 9800 mini Hyva truck तर स्कूटी मोटरसायकल क्रमांक MH 20 GG 7689 यांचा अपघात होताच हायवा चालक घटनास्थळावरून पसार झाला, तर वाहन बिडकीन पोलीस ठाण्यात जमा करण्यात आलंय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेनं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी बिडकीन येथे मोफत रुग्णवाहिका सेवा प्रदान केली आहे. या रुग्णवाहिकेचे चालक राजू चव्हाण यांना खबर मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी जखमी युवतीला बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. बिडकीन DMIC भागात अपघाताचे प्रमाण वाढले असून प्रशासकीय यंत्रणेनं गांभीर्य घेऊन योग्य ती उपाययोजना करणं गरजेचं आहे. दरम्यान अपघातानंतर हायवा चालक फरार असून या चालकाचा शोध बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके व पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे हे घेत आहेत. सदरील अपघाताचा पुढील तपास जमादार संदीप धनेधर हे करत आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.